तर हाय गाईज,
काय खाल्या बोलतं मच्छी जास्त भेटतंय. याच्याशी उतरायचं बोलतं पहिले सेटअप. गाईज, नवीन दोघांना चेनी घेतले ना दोन दोन.
तर हाय गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा विषय असा आहे, तर केतन मगाशी भेटलेला, तो बोलतो मच्छीला जाऊ आज संध्याकाळी. तर बघू आता काय कसं होतंय, जाऊ का नाही ते बघत राहा. आता मी सगळे जेवून घेतोय आणि थोडं काम आहे तर बारीकसं करून घेतो, ते बॅटरीने ग्रिपर दाखायचं आहे. तर टाटा बाय बाय.
गाईच्या वाला मोठी आहेत मोठी आणि उमटे ना.
ही कुठे इकडून आली, इला जाणार गेलता तू सकाळी.
आटली डायरेक्ट आटली. जसं पाणी टाकते त्याने. फुल फुल जोरान पग बिग चालवलं. पिसा. यो यो. तर गाईज आता जातो, बघू आता कधी भेटन कधी नाही. वाट लावू भेटली तर. काल मोठे आज मच्छी थांबायचंच नाही पावसाळ्यात. काय खाल्या बोलतं मच्छी जास्त भेटतंय, ऐकलेलं आहे. तर गाईज आता थोड्या वेळात पोहोचू आम्ही, बघू कसा काय सीन आहे. बघू आता भेटतंय का नाही.
गोष्टी ना.
हा करशी घे, रस्ताच भारी आहे, काय बोलायचं. फक्त पारू नको, टांगऱ्यावरती होती. तर गाईज बघू आता दाखवतो इथं पोहोचल्यावर. हा इशी उतरायचा आता, आता कुठची उतरायचा?
हिरवा हिरवा दिसतोय तिथं.
याच्याशी उतरायचं बोलता पहिले. आता कुठची यो धरके लय वजन आहे. बघ आहे ते म्हणून ये घे ये. पाय सरला तर डायरेक्ट.
स्कूटींची वाट आणलीस का?
नाही, काहीच नाही आणला स्कूटींशी मी. सेटअप.
या नको येऊ.
का पग टाकायला चालला यो, टाकायची माहित नाही तर बोलतो कसं टाकू, काय सांगशील याला? हे जमते जमते पोऱ्याला जमते.
कुठे टाकू?
टाक माझ्या डोक्यावर टाकता, डोक्यावर टाक म्हणजे केतनच्या हाताने रस्सी देस.
लय लांब होईल.
कडक रे, ओकेच काम. भाई लई मेहनत घेत आहे, लई मेहनत लई मेहनत. ती मॅच नाही गेलं तर भिंगारीला, तर हे जिंकलं तर ह्यांना भेटलं का ती 700-800 भेटलं. हे गेलं गोल्डन मेला न बिल झाला 2000. काय बोलायचं आता? हा मग काय केलं, पैसे कसं करलं?
चाललं लागले 100 100.
काय बोलायचं रे याच्यावर काहीच बोल. गाईज नवीन दोघांना चेनी घेतले ना दोन दोन. ये ब्रो, आमचा काय नाही ह्याचा काय. चला आता उतरतून. तर गाईज आता भिसा टाकून घेतो, दोन दोन आहेत, एक माझ्यावर एक त्याच्यावर आहे, दोन टाकतो. आता बघू कधी मच्छी भेटतंय. केतन बोलतो भेटणार नाही, भेटणार नाही तर कधी पळून गेली मच्छी. हा काय बोलायचा. तर गाईज भेटते, थांबा 2 मिनिटं 2 मिनिटं. ही गाडी लय फास आहे, लई लांब गेला तो. प्रकारे सुरुवात झालेली आहे भिसा टाकायची. इकडून केतन सोडतोय, तिकडून वरून नेते तिकडं कोप.
तिकडे नेलं पिशवी.
तर गाई एक भिसा टाकून झालाय, आता दुसरा टाकतो. काय कुठं कुठं शार्क मासा कुठला आहे? शार्क मासा खारीन शार्क मासा. आई शपथ, कुठं मला सांग. कुठं? हा हा गाईज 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 सुरुवात, हा सुरुवात तर झाली.
चला, सुरुवात तर झाली मस्त. दाखव दाखव दाखव. आई दुसरा चिंबोरी भेटली वाटतं, बघू दाखव.
बारकी आहे.
बारीकशी आहे. जमल जमून घेऊ.
जाऊ दे इथं, नंतर घेऊ. तिकडे जाणार नाही.
जावं नव्हतं.
जाऊ नको ग.
कडक आहे, गोर असेल, भरलेले असेल.
काय सर गोर असल हा इला तर. सर गाई एक टाकला हा
अरे टाकून देतो, काही मदत नाही
एक झाला, आता दुसरा टाकतो. इथं गुतलाय का काय माझ्या पायाला?
पायाला पण मासा
मासा नाही आयला. खरा ना असला जोरान काम चालू आहे इकडं.
एअरपोर्टचा काम
एअरपोर्टचा काम बेकार. भेटलं चिंबोरी कर ती न्यूटी न्यूटी भेटली. या काय आधी डायरेक्ट किती कन्फ्युज होतात ना या काय.
होतो
समजला न्यूटी.
जरा पिशवी धरा. ते दिवस मी कारली असून टाकतो ना घालू लई चिकट असतो. त्याच्या खाली धर.
न्यूटी भेटली.
हे टाक. ते बोलत तुम्ही बॅगला बॅग तुझ्या काय तुम्हाला वाला
मग काय कमेंट करून सांगा कोण कुत्राने कमेंट केली. भेटली सुरुवातीला सुरुवातीला
तरी काय
हे तीन नाही बरं जाईल.
नेवटी चिंबोरा दोन इंग्लिश.
पोट भरायला बरं इतके त्या तुझ्या ठिकाणी नसतील ते
तरी
हाय हाय
याची जराशी म्हणते असते, कसली म्हणते नाही बेटा. ही चावलीच ना ही बॅग आपली चिंबोरीपेक्षा.
माहिती आहे झोपासच नाही राहत
झालं बाकी चांगलं झालं.
तो बघ, तो बाहेर टाकते बघ.
बारीकशे आहेत.
बारीक ती पण जाईल. चिंबोरी चिंबोरा भेटली ती एक दुसरी एक.
शाबास.
स्नॅप.
मासा येत नाही, मासा इतर तर कुठचा आहे?
कोणला विचारतस हे? कोणला विचारतस?
हा मसला ते सांगले रे, कुठचा मासा भेटत बरं.
काय भेटला तर भेटली भेटली. का चल पिशवी. हे बघा सोर. का नको पुरं का मी खरबा खरबा. आवाज बघ. कर दाखव किती मोठे. चल चल. टोकरला बाई डाकरला रे. तर गाईज आता कोलबी पकडायला जातो, बघू आता भेटते का नाही. जरा बसून 5 मिनिटं आणि जातो लगेच कोलबी पकडायला. जास्त नाही भेटली, जराशीच भेटली पण भेटली.
काम होईल.
काम होईल.
हे बघ पापूट आहे.
नाही जवळ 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 दाखव, दिसतंय का? काम 25 हे का चालू आहे, चालू आहे. दाखव रे. अरे कसलं बेकार
वाट लावली वाटोला
योच गुंडालाय बिशान. ही एक
अलगच लागतात.
कॅमेरा भुरकट झालाय रे. चिंबोर बघू.
नाही ना.
चंद्र अजून ब्लरूच आहे. तो बघ वरती.
तू लरूच आज. ई कोलबी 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 परली वाटत.
कोलबे थांब. कशी आहे?
जशी दिसते तशी आहे कोलबी. दुसरी कोलबी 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 दीक्षी भेटली तिला सोडतो ना मी, लईच बारीक आहे.
इंग्रन पण भाव नसेल ती.
मासा.
तो त्याचे पण चिंबोरीने बघ काय केलाय, शक्ती गायब केली.
हा शप्पथ.
चिंबोरीने शक्ती खाली.
हा चिंबोरी चिंबोरी चिंबोरी. ए जाईल ती जाईल. ही एक. ते चिंबोऱ्या वाटवला वाटवला
ते साईडची आहे.
बारकुसा पाहिजे घेतला.
बारीकसा तो एक. तर गुतून गुतून बघ काय झाली त्याची दशा.
बोल.
एक
हे बोलताय हाऊस.
हा 25.
मोठं पाहिजे होतं मग जरासं.
पहिल्यांदा आवरी साईज.
चिवणा बेकार.
स्वप्न पूर्ण.
स्वप्न पूर्ण आईला एक.
थांब, काटा मारील, उजर मार आता. नीट उजर मार.
कोलबी कोलबी.
झालं, दोन तुकडे झालं बोल तुझे.
एक तुला एक म्हणा. वाट.
हे बिसी तयार आहे.
काट मोरलं याचं. अरे चिवणा, दुसरा चिवणा भेटला. अजून 1700 भेटायला पाहिजे. हा हा वरून.
एक एक भेटायला पाहिजे ते.
एकच पाहिजे अजून एकच.
अजून 1700 भेटेल. काय करेक्ट आहे? काय बोलते मम्मी?
आई सोर.
ए बघ.
ये, बाबा, त्याचे तीन तुकडे करायला लागते.
सोडू नको. अजून एक पाहिजे रे, अजून एक पाहिजे.
अजून एक पाहिजे.
तर गाईज, आलो घरा. बाकीच्या व्हिडिओ काय दाखवता आले नाही. VLOG आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि टाटा, बाय बाय.